नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा वाघुजी गेडाम, बिरसा मुंडा फार्म हाऊस, राजुरा. आज आपल्या इथं रागीट सर एस आर टी प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी आलेले आहे. आपण इथं जिवंत गांडूळ दाखवून राहिलो एस आर टी प्लॉटमध्ये.
बोलू का मी?
हां सर आपल्याला दोन शब्द सांगतील.
मी आज गेडामजी यांच्या शेतामध्ये बिरसा मुंडा फार्म हाऊसला भेट देण्यासाठी आलो आहेत. यांची संपूर्ण शेती पाहिल्यानंतर मला फार समाधान का वाटलं आणि एवढंच नव्हे तर यांच्या धाना शेतीमध्ये एवढे गांडूळ तयार झाले की ती जमीन पूर्णपणे भुसभुशीत झालेली आहेत. आणि शेती पाहणी केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी त्या गांडुळाचं जाण्या येण्याचं ते पूर्ण आपल्याला पाहिल्यानंतर दिसून पडते. त्यामुळे शेत शेतकऱ्यांना एस आर टीकडे वळण्याची ही आज काळाची नितांत गरज आहे, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
हे जिवंत गांडूळ आहे. आपण इथं Glyphosate आणि पेंडामेथिलचा स्प्रे केला, गांडुळावर काहीच परिणाम झालेला नाही आहे. वरतच दोन ते तीन सेंटीमीटरमध्येच गांडूळ सापडत आहे आपल्याला आणि हे निरंतर आपली जमिनीची मशागत करत आहे. धन्यवाद.